नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
कोडोली विभाग शिक्षण संघ कोडोली तसेच कोडोली हायस्कूल व बाई शंकर तुकाराम पाटील अप्पा ज्युनियर कॉलेजचे संस्थापक अध्यक्ष तसेच भारतीय जनता पार्टी कोल्हापूर जिल्हा ग्रामीण पूर्वचे उपाध्यक्ष, शंकरप्पा सेवा सोसायटी कोडोलीचे चेअरमन तसेच राणेसाहेब कट्टर समर्थक माननीय अजिंक्य अशोकराव पाटील भैया यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. वारणा विद्यापीठाच्या कुलगुरुपदी निवड झाल्याबद्दल कुलगुरू डॉक्टर डी. टी. शिर्के यांचा सत्कार. वारणा विद्यापीठाचे पहिले कुलगुरू म्हणून डॉक्टर डी. टी. शिर्के यांनी गुरुवारी पदाची सूत्रे स्वीकारली. यावेळी त्यांचा आमदार डॉक्टर विनय कोरे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी सुराज्य फाउंडेशनचे अध्यक्ष एन. एच. पाटील, वारणा शिक्षण मंडळाचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर व्ही. व्ही. कारजिनी उपस्थित होते. डॉक्टर शिर्के म्हणाले, वारणा विद्यापीठ झाल्यामुळे आमदार विनय कोरे यांचे स्वप्न साकारले असून वारणा विद्यापीठ आपल्याला आंतरराष्ट्रीय स्तरावर घेऊन जायचे आहे. त्यासाठी सर्वांचे प्रयत्न आवश्यक आहेत. आमदार डॉक्टर कोरे म्हणाले, विद्यापीठाचे कुलगुरुपद कमी लोकांच्या भाग्यात असते, पण वाठारच्या सुपुत्राला कुलगुरू होण्याचं भाग्य मिळालं. वारणा शिक्षण संकुलन उंचीवर पोहोचेल. शैक्षणिक प्रगतीसाठी अनेकांनी योगदान दिले आहे. शिवाजी विद्यापीठाकडून नेहमीच सहकार्य लाभले आहे. यावेळी CEO doctor V. V. Karjini, N. H. Patil, प्राचार्य doctor D. N. Mane, doctor M. M. Shaikh, doctor Kiran Patil, प्राध्यापक गणेश कांबळे आदी उपस्थित होते.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.